नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेले विठ्ठल आणि रुक्मिणी बघणार आहोत. सध्या आता आषाढी एकादशी जवळ येत आहे, त्यासाठी आपण हे विठ्ठल रुक्मिणी मोत्यांनी बनवायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो नक्की बघा. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला सहा नंबरचे पांढरे मोती लागणार आहेत, पिवळे पोपटी कलरचे मोती लागणार आहेत किंवा हिरवा कलर, केशरी आणि लाल कलरच्या मोती, तंगूस, कात्री आणि सुई लागणार आहे. तर चला बनवूया आपण. सुरुवातीला आपण तंगूसमध्ये चार मण्या पांढऱ्या घेतलेल्या आहेत आणि हे चार मण्यांचं चौकोन करायचं आहे. आणि सगळ्या मण्यामधून परत एकदा काढलेलं आहे आपण सुई, म्हणजे हे चौकोन व्यवस्थित होतो. आता इथं तीन मोती घालायचे परत. आणि ह्याच मोतीमधून खालच्या सुई काढायची, म्हणजे परत चार मण्यांचं चौकोन तयार होईल. आता परत असे पुढच्या मध्ये मधला जो मोती आहे तिथं घ्यायचं आहे आणि इथं परत तीन मोती घालायचे. आता हे दोन आपण चौकोन बनवले, आपण असे सहा बनवून घेऊया. हे सहा आपण चौकोन बनवलेले आहेत. आता पुढचं करताना आपल्याला इकडचं एक घर आणि तिकडचं एक घर सोडायचं आहे, म्हणून आपण दुसऱ्या घरामध्ये सुई घेतलेली आहे आणि परत इथं तीन मोती घालायचे आहेत आणि चार मण्यांचा चौकोन परत करून घ्यायचे. आपण इकडचं घर सोडलेलं आहे. आता परत ही सुई तिन्ही मोत्यामधून काढून खालच्या खालची जी लाईन आहे त्याच्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची सुई इथं घेतली आपण. आता इथं परत दोन मोती घालायचे आहेत आणि ह्या मोतीमधून सुई काढायची. आता खाली सहा झाले होते, आता वरच्या बाजूला चार होणार आहेत, कारण इकडं आणि इकडे एक एक आपण घर सोडलेलं आहे, म्हणून वरच्या बाजूला चार चौकोन होणार आहेत. आता परत ह्या मोतीमध्ये घ्यायची, परत इथं दोन मोती घालायचे आहेत. आता इथं चार झालेत, खाली सहा होते, इथे चार झाले. आता परत दुसरं करताना इकडचा आणि इकडचा मध्ये सोडून घर सोडून मधल्या दोन चौकोनावर परत करत जायचं आहे आपल्याला. आता परत इथं तीन मोती घालायचे आहेत. हे फक्त मधले जे दोन आहेत चौकोन त्याच्यावरच करायचं आहे.
तीन मोती घालायची आणि ह्याच मोतीमधून सुई काढायची. परत परत ह्या सगळ्या तीन मोतीमधून काढून खालच्या मोतीमध्ये सुई घ्यायची आणि परत इथं दोन मोती घालायचे. तर वरच्या ह्या मोतीमध्ये सुई घ्यायची. आता हे खाली सहा झाले, वर चार झाले आणि इथं परत दोन. आता हे प्रत्येक वेळेस आपण एक एक घर सोडल्यामुळे वरच्या बाजूला दोन आलेत. आता हे दोन जे आहेत चौकोन त्याच्यावर आपण परत एक पट्टी करून घ्यायची आहे. आता ह्याच्यावर दोन दोन चौकोन आपण परत वाढवले, दोन चौकोनची पट्टी वाढवली, एक आणि हे दोन वाढवलेले आहेत. आता ह्याच्या पुढे करताना आपल्याला वरच्या बाजूला सुई घ्यायची आणि इथं एकच मोती घालायचा आहे आणि ह्या पुढच्या मोतीमधून सुई काढायची आहे. म्हणजे हे दोन जे चौकोन आहेत त्याच्यामध्ये एक मोती घातलेली आहे आपण. आता हे परत सुई काढून त्या चौकोना जी आपण मोती घातली होती सुरुवातीची या खालच्या तिन्ही मोतीमधून सुई काढूयात आणि जो वरचा एक मोती घातला होता त्याच्यामध्ये परत एकदा सुई काढूयात. आता इथं परत तीन मोती घालायचे आणि परत त्या एका मोतीमधून सुई काढायची. आता परत ह्या वरच्या एकाच मोतीमध्ये सुई घ्यायची आणि इथं परत तीन मोती घालायचे आणि ह्या मोतीमधून सुई काढायची. आता इकडं पण करायचं आहे, इकडं जसं केलं तसं ह्या बाजूला पण करायचं आहे. एक मोती घालून पुढच्या मोतीमध्ये काढायची सुई आणि परत इथं तीन मोती घालायचे. म्हणजे या बाजूला वरच्या बाजूला परत तीन चौकोन झालेले आहेत. आता सुई परत आपण मधल्या चौकोनामध्ये घ्यायची आहे. आता ह्या मधल्या चौकोनामध्ये आपण सुई घेतलेली आहे. हे तीन चौकोन झाले होते, त्या मधल्या चौकोनामध्ये सुई घेतली. आता परत इथं तीन मोती घालायचे आहेत. ह्या तीन मोतीमधून सुई काढायची म्हणजे परत एक चौकोन होणार आहे आणि परत वरच्या बाजूला सुई घ्यायची. चौकोनाच्या मधल्या मधल्या मोतीमध्ये सुई घ्यायची. करताना थोडं काळजीपूर्वक बघून करायचं. तसं आता ह्या व्हिडिओमध्ये जसं दाखवलं आहे तसं व्यवस्थित मोती घेतलं तर आकार चांगला येणार आहे. परत एकदा सगळ्या मोतीमधून सुई काढली आपण आणि आता इथं आठ मोती घालायचे पांढरे, म्हणजे चेहरा बनवतोय आपण हा. आता इथं आठ मोती घातले आणि परत त्याच एका मोतीमधून काढून हे नऊ मण्यांचं गोल बनवलेलं आहे. आता इथून चार आणि पाच, पाचव्या मोतीपर्यंत आपण सुई घ्यायची हे चार झालं आणि परत एक पुढचा पाचवा, इथून पाचव्या मोतीपर्यंत आपण सुई घेतली. पाचव्या मोतीमधून आपण सुई काढली. आता इथं सहा केशरी मोती घ्यायचे. आपण ह्याचं किरीट करतोय. आता एक मोती सोडायचा वरच्या बाजूला आणि खालच्या मोतीमधून सुई काढायची. विठोबाचं मुकुट बनवतोय आपण. आता इथं ह्या साईडला फक्त चारच मोती घ्यायचे. सुरुवातीला सहा घेतले आणि इथं चार घेतलेत. आता आता खालच्या एका मोतीमधून सुई काढायची. जे दोन मोतीमधून हे दोन मोती आहेत त्याच्या फक्त एकाच मोतीमधून सुई काढायची, म्हणजे दोन्ही मोतीच्या मध्यभागी आपण सुई घेतलेली आहे. आता इथं दोन पिवळे मोती घ्यायचे आणि एका मोतीमधून सुई काढायची. एक मोती सोडायचा आणि खालच्या बाजूने दुसऱ्या मोतीमधून सुई काढायची. अशा प्रकारे हे किरीट बनवलेलं आहे आपण. आता ही सुई पूर्ण आपण परत सगळ्या मोतीमधून काढून वरच्या बाजूला घेऊन जाऊया. हे सगळ्या केशरी मोतीमधून काढायची. जिथं आपण जॉईंट केलेलं आहे तिथंपर्यंत घ्यायची सुई, इथंपर्यंत घ्यायची. म्हणजे जे चार केशरी मोती आहेत त्याच्यामध्ये सुई काढली आपण. आता इथं परत एक पिवळा मोती घ्यायचा आहे, इथं घ्यायचा आहे आणि परत ह्या बाजूच्या चार मोतीमधून सुई काढायची. आता इकडं आता ह्याच्या खालच्या दोन जे पांढरे मोती आहेत त्या दोन्ही मोतीमधून सुई काढायची आपण. आता इथं दोन मोतीमधून काढल्यानंतर इथं परत चार केशरी मोती घ्यायचे, कान बनवतोय आपण. आणि वरच्या परत त्या दोन मोतीमधून परत सुई काढायची, म्हणजे ज्या दोन मोतीमधून अगोदर काढली होती तिथूनच सुई काढायची परत. आणि परत ह्याच्या खालच्या एका मोतीमधून केशरी एका केशरी मोतीमधून सुई बाजूला काढायची आणि परत एक केशरी मोती घ्यायचा आहे आणि तीन पिवळे मोती घ्यायचे आहेत. आणि हे तीन पिवळे मोती सोडून त्या केशरी मोतीमधून सुई काढायची. अशा प्रकारे हे कान दाखवलेले आहे आपण ह्या बाजूला. आता परत सुई वरच्या बाजूने घेऊन आपण हा जसा कान बनवला तसंच ह्या बाजूला पण तसंच बनवायचं आहे. इकडच्या दोन मोतीमधून घेऊन इकडं इकडचा कान तसंच बनवून घ्यायचा आहे. आता हे दोन्ही कान आपण बनवून घेतलेले आहेत. आता ही सुई आपण आता आपल्याला हात बनवायचे, तर हे जी सुरुवात आपण मध्ये जे तीन केले होते चौकोन, त्या चौकोनापर्यंत सुई घेऊन यायची. त्या सगळ्या मोतीमधून तशीच काढायची सुई. खांद्या खांद्यापर्यंत जे आपण बनवलं होतं तीन मण्या तीन चौकोन जे केले होते त्याच्यातल्या एका मोतीमध्ये सुई घ्यायची.
आता परत इथं तीन मोती घालायचे आणि परत त्याच मोतीमधून काढायची, परत एक चौकोन करून घ्यायचं आहे तिथं. अशा प्रकारे चौकोन करून घेतलेले आहे. आता सुई पुढच्या मोतीमधून सुई काढूया आपण. आता इथं आपण आता हे आपण ह्या मोतीमधून सुई काढलेली आहे इथंपर्यंत आणि इथं सहा पांढरे मोती घालायचे आणि एक केशरी मोती घालायचे, सहा पांढरे आणि एक केशरी. आता इथून खाली तिसऱ्या चौकोनापर्यंत घ्यायचं आहे आणि ह्या तिसऱ्या चौकोनाच्या खालच्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे कमरेवर हात ठेवल्यासारखं विठ्ठलाची मूर्ती कमरेवर हात ठेवल्यासारखे दिसणार आहे इकडे. आता ह्या बाजूला जसं आपण हात बनवलं तसंच इकडून पण तसंच बनवायचं. इथंही चौकोन वाढवला होता, इथं पण चौकोन वाढवायचा आणि इथं कमरेवर हात ठेवल्यासारखं ह्या बाजूला पण हात बनवून घ्यायचा आहे आपण. आता हे दोन्ही हात आपण बनवून घेतलेले आहेत. विठोबाचे दोन्ही हात कमरेवर ठेवल्यासारखं आपण बनवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हार बनवायचा आहे. तर आपण काय करायचं, हे जे वरचे दोन चौकोन आहेत त्या चौकोनाच्या वरच्या मोतीमध्ये सुई घ्यायची. आता ही सुई आपण तिथंपर्यंत घेऊन जाऊया. आता आपण सुई तिथं घेतलेली आहे वरच्या दोन चौकोनामध्ये. आता इथं दोन हिरवे मोती घालायचे, परत दोन लाल घालायचे आणि परत दोन पिवळे घालायचे. दोन पिवळे घेतले. आता एक पिवळा मोती खालच्या बाजूला सोडायचा आणि दुसऱ्या पिवळ्या मोतीमधून सुई काढायची आणि परत ह्या बाजूला पण तसंच करायचं आहे. परत नंतर दोन लाल घालायचे आणि दोन हिरवे घालायचे. इकडं जसं घातले तसं इकडं पण घालायचं. परत दोन हिरवे घालायचे. आता इकडच्या खांद्यावर पण तसंच घ्यायचं आहे आपण. त्या वरचे जे दोन चौकोन होते आपण केलेले, हे जे दोन चौकोन आहेत ह्या ह्या चौकोनामधून सुई काढायची आणि इथं गाठ मारून घ्यायची. आता हे हार झालेला आहे आपण केलेला, विठोबाचा हार आपण बनवलेला आहे. आता इथं आपण ही सुई इथं एक दोन मोतीमधून सुई काढून आपण इथं गाठ मारून घेऊया.
अजून एकदा मारूया गाठ. आणि सुई कट करून घेऊया. अशा प्रकारे हे विठोबाचा कि किरीट झालेला आहे, मुकुट झालेला आहे, हात आणि हार आपण बनवलेले आहेत. आता आपल्याला विठोबाचे पाय बनवायचे आहेत. आता पाय बनवताना आपण काय करायचं आहे, हे खालच्या बाजूला जे सहा चौकोन आपले होते केले होते त्याच्या तिसऱ्या चौकोनामध्ये सुई घ्यायची. एक आणि दोन सोडून ह्या तिसऱ्या चौकोनामध्ये आपण सुई घेतलेली आहे. आता इथं सुरुवातीला एक केशरी मोती घालायचा आणि दोन पांढरे मोती घालायचे आणि त्याच एका मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं पण चार मण्यांचं चौकोन तयार होतं. परत त्या केशरी मोतीमध्ये घ्यायची सुई आणि परत दोन पांढरे मोती घालायचे. आता सुई हे दोन चौकोन झाले. आता सुई खालच्या बाजूने घ्यायची आणि ह्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची सुई आणि इथं पहिल्यांदा दोन पांढरे घ्यायचे सुरुवातीला आणि नंतर एक केशरी घ्यायचा, म्हणजे मध्यभागी केशरी यायला पाहिजे. आता परत सुई ह्या तिन्ही मोतीमधून काढून इकडच्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची. आता परत इथं दोन पांढरे मोती घ्यायचे. आता हे दोन झाले चौकोन, अजून एक तसंच करून घेऊया आपण. आता परत ह्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायचं. आता अजून एक आपण तसंच करून घेऊ. आता हे तीन आपण करून घेतलेले आहेत, तीन चौकोन आपण करून घेतलेले आहेत. आता आता इथं आपण तीन केशरी मोती घ्यायचे आहेत आणि ह्या मोतीमधून सुई काढायची. आता परत पुढच्या केशरी मोतीमध्ये घ्यायची सुई आणि ह्या बाजूला एक चौकोन बनवायचा आहे. परत इथं तीन केशरी मोती घालायची आणि ह्याच मोतीमधून सुई काढायची, म्हणजे ह्या बाजूला पण एक केशरी मोत्याचं चार मण्याचं चौकोन तयार होईल. आता इकडं जसं झालंय तसं ह्या बाजूला पण करून घेऊयात. तिकडे दोन आणि इकडे दोन करून घ्यायचे, म्हणजे एकूण चार केशरी मण्यांचे चौकोन होतील. आता इथं दोनच घालायचे आहेत केशरी मोती आणि इथून सुई काढायची. तर ह्या केशरी मोतीमध्ये घ्यायची सुई आणि इथं परत तीन मोती घालायचे.
आता इथं तीन मोती घालायचे आणि एक चौकोन करून घ्यायचं, म्हणजे एकूण खालच्या बाजूनी चार चौकोन झालेले आहेत केशरी. आणि परत एक आपण तशीच एक पट्टी करायची चार मण्यांची, चार चौकोनाची केशरी मण्यांची अजून एक पट्टी करून घेऊयात. अशा प्रकारे हे चार मण्यांचे दोन पट्टे आपण केले. अशा तर आपण हे सुंदर असा मोत्याचा विठ्ठल बनवायचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हा नक्की आवडेल बनवलेला. तर आता आपण हा विठ्ठलाचा जो चेहरा आहे आपण नंतर दाखवणार आहे, शेवटी सगळ्यात नंतर दाखवणार आहोत. तर रुक्मिणी पण असंच बनवायची आपल्याला. रुक्मिणी आपण चेहरा बनवायचा आहे रुक्मिणीचा, बाकीचं सगळं हात आणि कमरेवर जे हात ठेवलेला आहे तसंच ठेवायचं आहे आणि फक्त किरीट आणि कान हे फक्त वेगळं दाखवणार आहेत आपण. पण बाकीचं जे आपण बनवलेलं आहे सेम तसंच सगळं बनवून घ्यायचं आहे, विठोबासारखंच बनवून घ्यायचं आहे. आपण हार पण ह्याला बनवून घेतले, फक्त आता कान आणि किरीट रुक्मिणीचे वेगळे दाखवायचे, ते आपण इथंपर्यंत आपण बनवून घेऊया. असंच बनवायचं आहे सेम, काही फरक नाही आहे त्याच्यामध्ये. आता आपण हे विठ रुक्मिणीचं किरीट कसं बनवायचं ते बनवून घेऊया, ते बघायचं आहे आपल्याला आता. तर आता इथं आपण हे का चेहऱ्यासाठी पण आपण आठ मूर्ती घालून नऊ मण्यांचं गोल करून घेतलेलाच आहे नेहमीप्रमाणे. आता ह्या तिसऱ्या मोतीपर्यंत आपण सुई घेतली, तिसऱ्या मोतीमध्ये आपण सुई घेतलेली आहे आणि तिथं दोन तीन सॉरी तीन आपण पिवळे मोती घेऊन चार मण्यांचं चौकोन बनवलेलं आहे आणि परत पुढच्या मोतीमध्ये घ्यायचे. आता इथं दोनच पिवळे मोती घ्यायचे आणि फक्त परत ह्याच पिवळ्या मोतीमधून आणि खालच्या पांढऱ्या मोतीमधून काढायचे. आता परत पुढच्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायचे. असे आपण एकूण चार चौकोन बनवून घेऊयात. फक्त विठोबाचा चेहरा आणि रुक्मिणीच्या चेहऱ्यामध्ये फक्त कान आणि किरीटच बदलणार आहेत, मुकुटच बदलणार आहे, बाकीचं आपण सेमच केलेलं आहे. आता परत खालच्या इकडे जसे दोन सोडले तसे इथं पण दोन सोडायचे आहेत खाली आणि अजून एक करून घ्यायचं आहे, म्हणजे एकूण चार चौकोन बनवून घ्यायचे आहेत आपण. परत इथं दोन पिवळे घालायचे. असे आपण हे चार बनवून घेतलेले आहेत. आता सुई परत आपण वरच्या दोन पान पिवळ्या मोतीपर्यंत काढायची सुई. तर ह्या पिवळ्या मोतीमध्ये काढायची आणि इथं इथे एक लाल मोती घालायचं आहे.
आणि हे जो वरचा पिवळा मोती आहे त्याच्या समोरचा त्याच्यामधून सुई काढायची दोन चौकोनाच्या मध्यभागी. आता परत इथे एक लाल मोती घालायचा आहे, परत त्या चौकोनामधून काढायचा आहे पुढच्या, आणि अजून एक घालायचं. म्हणजे हे एकूण आपण तीन लाल मोती घातलेले आहेत अशा प्रकारे. आता आपल्याला हे पुढच्या खालच्या बाजूला सुई घ्यायची आहे. खालचा जो एकच पांढरा मोती आहे एका पांढऱ्या मोतीमधून सुई काढूया आपण. कान बनवायचे आहेत आपल्याला आता. आणि इथं आता एक केशरी मोती घ्यायचा आणि तीन पिवळे मोती घ्यायचे. तीन पिवळे मोती घ्यायचे. आपण इथं कान वेगळा बनवला होता आणि ह्या रुक्मिणीचा कान थोडा वेगळा बनवायचा आहे. तर हे तीन मोती सोडून ह्या केशरी मोतीमधून सुई काढायची. आता इकडं जसं कान बनवलं बनवलं होतं आपण तिकडं पण तसंच बनवायचं आहे. इथंपर्यंत सुई न्यायची, इकडूनच न्यायची तशी. आता इथून वरच्या मोतीमध्ये घ्यायची सुई, एकाच मोतीमध्ये घ्यायची. आणि परत इथं पण सुरुवातीला केशरी मोती आणि परत तीन पिवळे मोती घ्यायचे. परत हे तीन मोती सोडून केशरी मोतीमधून सुई करायची. म्हणजे दोन कान तयार झालेले आहेत रुक्मिणीचे. तर सुई वरच्या बाजूने घेऊन जायची आहे परत. परत पिवळ्या मोतीमधून सुई काढायची. आता हा जो इथून आपण ही सुई ह्या पिवळ्या मोतीपर्यंत काढलेली आहे. ह्या पिवळ्या मोतीमधून काढल्यानंतर परत इथं आपण पाच पिवळे मोती घातलेले आहेत आणि ह्या मधला एक लाल सोडून परत त्या पिवळ्या मोतीमधून सुई काढायची. म्हणजे रुक्मिणीचं मुकुट थोडं व्यवस्थित, त्याला थोडं लुक चांगला येणार आहे. आणि इथं सुई आपण खालच्या बाजूनी एक दोन मोतीमधून सुई काढून गाठ मारून घेऊया. गाठ मारून घेतली. आता आपण विठ्ठल आणि रुक्मिणीचे चेहरे कसे बनवायचे ते बघूया. कारण आपण नुसतेच गोल करून ठेवलेले आहेत तिथे, तर तिथं आपण चेहरा बनवायचा आहे. ते कट करून घेऊया दोरा.
अशा प्रकारे सुंदर असे विठ्ठल आणि रुक्मिणी आपण तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्या दोघांचे चेहरे बनवायचे, तर त्यासाठी आपण हे काळा पुठ्ठ्याचा जो का कागद आहे त्याला आपण काळा कलर लावून हे केलं आहे, किंवा तुम्ही काळा कागद घेतला तरी चालेल. थोडा आकार व्यवस्थित गोलाकार द्यायचा आणि मागच्या बाजूनी ह्याला फेविकॉलने चिटकून घ्यायचे. अशा प्रकारे फेविकॉल लावायचा कडेनी आणि ह्याला चिटकून घ्यायचं आहे. चेहऱ्या चेहऱ्याच्या अगदी मागच्या बाजूला आपण चिटकून घेतलेलं आहे. फक्त मो आपण जे केलेलं आहे ते उलटं करून चिटकून घ्यायचं आहे. तसंच करायचं आहे रुक्मिणीच्या ह्याला पण आपण चिटकून घेऊया, कारण इथं आपण मोत्याने विणू शकत नाही, कारण छोटे आहेत ते. आपण जे गोल बनवले ते छोटे आहेत म्हणून आपण इथं कागद लावलेला आहे. आता हे वाळायला एक दोन चार मिनिटांमध्ये वाळून जातं व्यवस्थित. हे वाळल्यावर आपण हे बाजूला असं परत हे पुढच्या देश पुढच्या बाजूने ठेवायचं आहे अशा प्रकारे. आता आपण हे काळा काळा कागद लावल्यामुळे चेहरा थोडा उठून दिसतो त्याचा. आणि ह्याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, फेविकॉलचे असे फेविकॉलने असे जे आपण छोटे नंबर अगदी एक न झिरो नंबरचे जे मोती असतात पांढरे ते घ्यायचे आणि ते डोळे म्हणून आपण लावणार आहोत. आता अगदी हे छोटे मोती आहेत, पांढरेच घेतलेत आपण. आता हे छोटे मोती आपण अगदी छोटे मोती घ्यायचेत आणि ते ह्या फेविकॉलवर लावायचे, म्हणजे दोन डोळे आपण चिटकवून ठेवायचे रुक्मिणीला आपण आणि विठोबाला पण असंच करायचं आहे. दोन्हीला पण आपण चिटकून घेऊया मोती. आता इथं पण आपण लावलेले आहेत आणि इथं पण दोन दोन्हीकडे आपण आपण डोळ्यासाठी पांढरे मोती लावलेले आहेत. आता आपल्याला चेहऱ्यासाठी दाखवायचे आहे, त्याच्यासाठी परत फेविकॉलने आपण त्याच साईजचे छोटे मोतीच लाल कलरचे घेतलेले आहेत. आता हे लाल कलरचे मोती तिथं चिटकवून घ्यायचे. दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी आपण तोंडासाठीचा लाल मोती लावलेला आहे. अशा प्रकारे हे आपण चिटकून घ्यायचं आणि हे वाळल्यावर अगदी व्यवस्थित बसतं, कारण कागदावर फेविकॉल व्यवस्थित चिटकतं. तर अशा प्रकारे सुंदर अशी विठ्ठल रुक्मिणी आपण बनवायचा प्रयत्न केलेला आहे. तर आता आषाढ एकादशी येणारच आहे, त्यासाठी आपण विठोबा वारीसाठी लागणाऱ्या वस्तू बनवणार आहोत. त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्ती बनवली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. अशाच वेगवेगळ्या मोत्याच्या वस्तू पाहण्यासाठी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.